नमस्कार, मी mandar Joshi. Taranganमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय प्रसिद्ध अभिनेता sandeep pathak पुन्हा एकदा माझ्याबरोबर आहे आणि आज आम्ही गप्पा मारणार आहोत ते अल्याड पल्याड या सिनेमाच्या निमित्ताने. आणि खूप ह्याचा ट्रेलर उत्तम झालेला आहे आणि काहीतरी वेगळं बघतोय आपण, ह्याची अगदी खात्री येते त्या ट्रेलरवरून, विषय वेगळा वाटतोय. तू काय सांगशील या सिनेमात? तूही खूप एक्साइट दिसतोय.
मी एक्सायटेड आहे. मी टीजरपासूनच एक्सायटेड आहे. माझा जो टीजर आला होता त्याच्या आधी मकरंद सरांचा आला होता, तर माझं मलाच ॲक्टर म्हणून असं वाटलं की आपण वेगळे दिसतोय, त्याला BGMची साथ आहे, बॅकग्राऊंड म्युझिक, लुक वेगळा आहे आणि हॉरर, थ्रिलर, काय कॉमेडी अशा जॉनरचं ह्याच्या आधी फार काही वाट्याला आलं नव्हतं. जॉनर वेगळा असल्यामुळे मला असं वाटतं की रोलही वेगळा आहे. तर टीजरपासून मला खूप जास्त पॉझिटिव्हली लोक रिॲक्ट होत होते आणि आता मी जेव्हा ट्रेलर बघितला तेव्हा असं वाटलं की त्यांनी साऊंडला जितकं महत्त्व दिलं आहे ते द्यायलाच पाहिजे. त्याच्यानंतर लोकेशन्स आणि actors आणि त्याच्यानंतर कॅमेरा, लाईट्स. सर मला असं वाटतं की लोक असं म्हणतील की लोकांना काय, लोकांना स्वतःला घाबरवून घेणं, भीती वाटणं <clears throat> ही सुद्धा एक प्रकारची एंटरटेनमेंट आहे. स्वतःला <clears throat> हसवणं म्हणजे कॉमेडी सिनेमा बघणं ही एंटरटेनमेंट आहे. एखादा कॉन्टेंट ओरिएंटेड फिल्म बघणं ही एंटरटेनमेंट, तसंच हॉरर, थ्रिलर, भयपट बघणं ही सुद्धा एंटरटेनमेंट आहे आणि लोक एंटरटेन होतील ह्याची मला खात्री आहे.
बरोबर. तू आता थ्रिलर आणि भयपटांचा उल्लेख केला, तुझे आवडते आजवरचे कोणकोणते थ्रिलर आणि भयपट आहेत?
<clears throat> मला तसं बघायला गेलं तर मला रामगोपाल वर्मांचा भूत सिनेमा जो होता तो मला जास्त, त्याच्यानंतर विद्या बालनचा सुद्धा मला आवडला होता. भूतमध्ये मला जास्त आवडलं होतं की साऊंड आणि सायलेन्सवर ते खेळले होते, ना की खूप काहीतरी चित्रविचित्र दिसतंय. तर मला असं वाटलं की तसे सिनेमे मला जास्त आवडतात, भावतात. आणि विद्या बालनचा सुद्धा जो, सॉरी मी नाव आता पटकन आठवत नाही मला विद्या बालनचा, तर ती फिल्मसुद्धा मला जास्त भावली होती, आवडली होती.
भूलभुलैया.
हो, भूलभुलैया, भूलभुलैया, नक्कीच नक्कीच भूलभुलैया.
आणि ह्याचा विषय भीती आहे, तर मला तुला विचारायचं आहे, तूही आजवर अनेक वर्ष काम करतोय, अनेक जागांवर तू अशा गेल्या असेल, तुला असे काही वेगळे विचित्र घाबरवणारे अनुभव वैयक्तिक आयुष्यात आलेत का?
नाही.
किंवा भूत या संकल्पनेवर बद्दल तू काय सांगशील?
भूत या संकल्पनेबद्दल लहानपणापासूनच भीती गेली होती, कारण आमच्या समोरच स्मशानभूमी होती आणि मग गावामध्ये कोणी गेलं की आमच्या घराच्या समोरून ते जायचे. आणि म्हणजे हा विनोदाचा भाग आहे पण हा महानिर्वाणसारखा आहे, ब्लॅक ह्युमर. कधी कधी त्या तिरडीच्या खालून आम्ही खेळत खेळत खालून जायचो, आम्हाला तसं काही वाटायचं नाही. किंवा तिरडी ठेवली जायची, बऱ्याच 2 किलोमीटरवरनं तिरडीवर माणूस आणला जायचा, तिथे ठेवला जायचा, त्यांना पाणी देणं, चहा देणं लोकांना, हे सुद्धा मी लहानपणी केलेलं आहे. त्याच्यामुळे ती भीती जी आहे ती समहाऊ मला वाटत नाही. कोणी जर चॅलेंज दिली तर मी स्मशानात सुद्धा राहू शकतो. इतकी मला मला कुठल्याही हॉटेलमध्ये ठेवा, मला काही वाटत नाही. मला अंधार काही वाटत नाही. मला त्याची भीती नाही वाटत. मला जवळच्या माणसांना काही झालं, आपल्या दुखापत झाली, काही झालं, किंवा जिवंत माणूस आहे आणि तो रस्त्यावर पडलाय आणि त्याला उचलायचंय किंवा त्याला बघायचंय किंवा एखादा ऍक्सिडेंट झालाय, तर मला त्याची खूप भीती वाटते. मला भूतांची भीती वाटत नाही, पण जिवंत माणसाला काही हार्मफुल काही झालं तर मला ते बघवत नाही किंवा मग मला झोप येत नाही.
बरोबर. आणि ह्या चित्रपटात मकरंद देशपांडेंसारखा अत्यंत कसलेला कलाकार आहे, तुझा काय अनुभव होता त्यांच्याबरोबर?
मकरंद सरांबरोबर याआधी सुद्धा काम केलेलं आहे. खरं तर मी जेव्हा थिएटर करायचो मुंबईमध्ये आल्यानंतर, तेव्हा मी पृथ्वी थिएटरला बरेच दिवस काम केलं होतं व्हॉलेंटियर म्हणून फेस्टिवलला. तेव्हा त्यांची क्रेज होती, आजही आहे की हिंदी सिनेमांमधून बघितलं, त्यांचं थिएटर बघितलेलं आहे, भरपूर काम केलेलं आहे. सो मला असं वाटतं की चांगल्या ताकदीच्या ॲक्टर बरोबर आपल्याला शेअर करायला मिळतं स्क्रीन, आणि शिकत असतो म्हणजे काय, आपण त्यांना ऑब्झर्व करत असतो, ते शिकवत नसतात, आपण टिपायचं असतं. तर मला असं वाटतं की ते मी टिपलंय. त्यांचा आजही आमच्या सगळ्या कलाकारांमध्ये सगळ्यात चांगला फिटनेस हा त्यांचा आहे. ते आजही विदाऊट सपोर्ट शीर्षासन करतात, स्टेजवर त्यांनी आम्हाला करून दाखवलेलं आहे. सो हा जो फिटनेस आहे स्वतःप्रती, म्हणजे त्यांचं फिटनेस असेल, मेडिटेशन असेल, त्या गोष्टी घेण्यासारख्या आहेत की आमच्यापेक्षा ते 10, 12, 15 वर्षांनी मोठे आहेत, पण त्यांचं पोश्चर बघितलं तुम्ही बॉडीचं, तर असं वाटतं की यार आपण असं केलं पाहिजे. 55-60ला सुद्धा आपण असं पोश्चरनी उभं राहिलं पाहिजे. म्हणजे नुसतंच वाचन आहे, थिएटर केले असं नाही, त्याच्याबरोबर बॉडी, माइंड अँड सोल असं सगळं आहे. <laughs>
आणि ह्याचा ट्रेलर आल्यावर लोकांना कांताराची आठवण झालेली आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. पण मला तुला विचारायचं की आपल्याकडं भय पटावर खूप साहित्य आहे, पण त्या तुलनेत सिनेमे झालेले नाहीत. तुला काय वाटतं याच्याबद्दल?
अगदी मला असं वाटतं की थोडंसं हे झालेलं आहे की रत्नाकर मतकरींसारख्या इतके सिद्धहस्त लेखक आहेत, त्यांच्या भयकथा म्हणण्यापेक्षा गूढकथा आहेत, पण गूढ असलं तरी तिथे भीतीही असते. तर मला असं वाटतं की कुठल्या तरी डिरेक्टरनी त्यांची गूढकथा वाचाव्या आणि त्याच्यावर सिनेमा केला तर तो इंटरनॅशनल लेवलचा होईल. कारण त्यांच्या कथा, मला असं वाटतं की जे थोर साहित्यिक आहेत त्यातल्या काही महत्त्वाच्या साहित्यिकांमध्ये रत्नाकर मतकरींच्या गूढकथा ह्याच्यावर सिनेमे झाले तर आपला सिनेमा इंटरनॅशनली त्या फॉर्मॅटमध्ये पोहोचेल जास्त. आणि त्याला तुमच्याकडे कथा जेव्हा स्ट्रॉंग असते ना, तेव्हा तुमचा सिनेमा फ्लाय होतो.
बाकी ह्या सिनेमा तर रिलीज होतो, इतर आणखी कोणतं काम तुझं पुढच्या काही महिन्यात बघायला मिळेल?
आत्ता एक होय महाराजा नावाची फिल्म येते 31 मेला, ही फिल्म येते 14 जूनला अल्याड पल्याड. आणि टेलिव्हिजन मी करतोय आता, कलर्स मराठीला इंद्रायणी नावाची सिरियल करतोय. सध्या तरी एवढंच आहे. नाटकांचे प्रयोग चालू आहेत आणि जे सिनेमे केलेत ते आता हळूहळू येतील,
रिलीज होत आहे. खूप छान संदीप, तुला शुभेच्छा या चित्रपटासाठी आणि पुढे जे काय काम करतोय त्याच्यासाठी सुद्धा.
आणि वारी येते, 29 जूनपासून वारी सुरू होते. मी 4 वेळा वारी केली, ही माझी 5वी वारी असणार आहे. सो ती मी वारी अभ्यासपूर्ण अशा पद्धतीने करतो की नवीन पिढीला वारी कशी आहे, आळंदी ते पंढरपूर हा प्रवास कसा आहे, इंद्रायणीचे ते चंद्रभागा हा प्रवास कसा आहे, आणि काहीशे वर्षांची ही परंपरा अजूनही अव्याहतपणे अखंडपणे तेवढ्याच जल्लोषात उत्साहात चालू आहे. सो वारी दर्शन मी लोकांना घडवतो घर बसल्या.
तुझ्याबरोबर मला वारी दर्शना निमित्ताने एक वेगळा interview व्हिडिओ करायचा आहे, तो आपण पुढच्या काही दिवसांमध्येच करूया, तर आपण स्वतंत्रपणे करू.
मला आवडेल, मला आवडेल. हो, thank you.
धन्यवाद.